नमस्कार, आज आपण घरच्या जुन्या कपड्यापासून आपल्याला घरी घालण्यासाठी सॉक्स बनवणार आहोत, म्हणजेच पायमोजे. तर त्याच्यासाठी मी हा जुना टोपीचा कापड घेतलेला आहे. हा दहा बाय दहा इंच इतका आहे. तर याचा आपण आता फोल्ड करून घेणार आहोत. हे दोनच मिनिटात बनणारे सॉक्स आहेत आणि आपल्याला वरच्या त्याचा एक फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा असं, आणि तिथून खाली एक इंचावर करून घ्यायचं आहे आणि या मागूनही एक इंचावर, आणि असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हे पहा, मी आता आणि हा राऊंड टाईप कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथून असा राऊंड द्यायचा आहे. हा राऊंड दिल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला कापड तयार होईल. त्याच्यानंतर आपल्याला हा व मधील गोल भाग आहे तो दोन्ही कापडाला पायपिंग बनवून घ्यायची आहे. जर याच कापडामध्ये अवेलेबल असेल तर त्या कापडापासून, मग माझ्याकडे नव्हतं म्हणून मी दुसऱ्या कापडापासून पायपिंग करून घेत आहे. याच कापडापासून बनवली तरीसुद्धा खूप सुंदर दिसते. मी माझ्याकडे जे कॉटनचं कापड होतं त्याच्यापासून असं याला पायपिंग बनवून घेत आहे. अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि पुन्हा परतवून शिलाई मारून घ्यायची आहे दुडून. खूप सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी तयार होणारे, थंडीमध्ये घरी घालण्यासाठी बनणारे हे सॉक्स आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्या वरच्या बाजूने दुडून शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा. खूप छोटा व्हिडिओ आहे आणि खूप सुंदर सॉक्स बनले आहेत. मला खूपच आवडले म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता हे आपल्याला अशा प्रकारे बनवून घेतल्यानंतर उलट साईडने असं जोडून घ्यायचं आहे. असा फोल्ड घालून झाल्यानंतर आपल्याला मागूल बाजूने अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना जिथे चौकोन कटिंग केलेला आहे तिथं असा राऊंड शेप कटिंग शि शिलाई मारून घ्यायचा आहे. हा अशा प्रकारे शिलाई मारून झाल्यानंतर हा राऊंड शेप हे एक्स्ट्रा असलेलं कट करून टाकायचं आहे. एक्स्ट्रा कट करून झाल्यानंतर आता समोरची बाजू स्ट्रेट आहे की नाही ते बघून घ्यायचं आहे आणि त्याचा असा मधून फोल्ड करून घ्यायचा. हे पहा अशा प्रकारे.
आणि इथून असा राऊंड, इथून देखील मी चौकोनी कट केलेला आहे, पण शिलाई मारत असताना राऊंड शिलाई मारून घ्यायची आहे आणि नंतर मग राऊंड कट करून टाकायचा आहे. म्हणजे जसं आपला पायाचा समोरील बोटांचा आकार असतो त्या शेपमध्ये. हे पहा, अशा प्रकारे हा पूर्णपणे सॉक्स तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप लगेचच तयार होतो आणि थंडीमध्ये आपण घरात घालून फिरू शकतो, म्हणजे पाय गार पडणार नाहीत यासाठी. अशा प्रकारे मी दुसराही सॉक्स हा तयार करून घेतलेला आहे, तुम्हाला घालून दाखवते. खूप सुंदर सॉक्स तयार होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओ एक लाईक नक्की करा. हे पहा, अशा प्रकारे मी घालून दाखवत आहे. खूप सुंदर बनलेले आहेत. घरच्या घरी मी टोपीपासून बनवलेले आहेत, उलनच्या कापडापासून. पुन्हा भेटू. Thank you.